अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आज आपण अध्याय एक्केचाळीसावा हा भाग पाहणार आहोत. अध्यायाचं नाव आहे साईदेवाची गुरुसेवा. श्री स्वामी समर्थ. आजचा भाग हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. महाराज, माझ्या पूर्वजापैकी कोणी श्रीगुरूंची सेवा केली होती हे माहीत असल्यास सांगण्याची कृपा करा. ते म्हणाले, तुमचे साईदेव नावाचे एक पूर्वज वासरग्रामी राहत असत. श्रीगुरूंची कीर्ती ऐकून ते गाणगापुरास आले तेव्हा श्रीगुरूंनी भक्त म्हणून त्याचा स्वीकार केला आणि तुमच्या वंशात गुरुभक्त पुरुष जन्माला येतील असा आशीर्वाद दिला. मग त्यांच्या आस्थेने चौकशी केली व येण्याचे कारण विचारले. ते म्हणाले, गुरुदेव, मी तुमची सेवा करण्याच्या इच्छेने इथे आलो आहे. श्रीगुरूंनी होकार दिल्यावर ते त्यांची भक्तिभावाने सेवा करू लागले. असे तीन महिने लोटले. एके दिवशी सायंकाळी श्रीगुरू साईदेवांना घेऊन संगमावर गेले. तिथे पिंपळाखाली बसून त्यांच्याशी वार्तालाप करत असताना वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडू लागला. त्यामुळे श्रीगुरूंनी श्रीगुरूंना थंडी वाजू लागली. दोन प्रहर उलटले तरी पाऊस वारा थांबेना. तेव्हा ते म्हणाले, साईदेव, ही थंडी मला सहन होत नाही, म्हणून तुम्ही मठात जाऊन शेकण्यासाठी विस्तव घेऊन या, पण मार्गाने जाताना दोन्ही बाजूंना अजिबात पाहू नका. साईदेव अंधारात गावाकडे निघाले. विजांच्या प्रकाशात मार्गक्रमण करत ते नगरद्वारी आले. तेथील रक्षकांना सर्व वृत्तांत सांगितला. त्यांनी पुष्कळसे प्रदीप्त निखारे एका पात्रात भरले आणि त्यावर आच्छादन घालून ते पात्र त्यांच्या हाती दिले. ते माघारी वळले तेव्हा त्यांच्या मनात विचार आला, श्रीगुरूंनी मला दोन्हीकडे पाहू नका असे सांगितले का सांगितले? त्या जिज्ञासेने त्यांचे मन अस्वस्थ झाले. न राहून त्यांनी दुतर्फा पाहिले तेव्हा दोन्हीकडे पाच फणा असलेले महानाग पाहून त्यांची बोबडीच वळली.
ते प्राणभयाने सैरावैरा धावू लागले. तेव्हा ते सर्पही त्यांच्याबरोबर वेगाने जाऊ लागले. श्रीगुरूंचा धावा करत ते कसेबसे संगमावर पोचले. तिथे अनेक ब्राह्मण श्रीगुरूंच्या सन्मुख बसून वेदपठण करत आहेत असे दृश्य दिसले. ते जवळ गेले तेव्हा श्रीगुरू एकटेच आहेत असे दिसले. त्यांच्या दर्शनाने त्यांना धीर आला. तोपर्यंत पाऊस थांबून मेघही पांगले होते. त्यांनी अग्नी प्रज्वलित केला. तेवढ्यात ते महानागही तिथे आले आणि श्रीगुरूंना वंदन करून निघून गेले. तेव्हा ते सायदेवांना म्हणाले, गुरुसेवा किती कठीण असते कळले ना? गुरुची आज्ञा शब्दशः पाळावी. ते दोन्ही नाग मी तुमच्या रक्षणासाठीच पाठवले होते. त्यांना पाहून तुम्ही घाबरला म्हणून दोन्हीकडे पाहू नका असे म्हणालो होतो. आता घाबरू नका. तेव्हा त्यांनी त्यांचे पाय धरले व म्हणाले, स्वामी, मला गुरुभक्तीविषयी काही सांगा, म्हणजे तुमची सेवा करताना माझे मन स्थिर राहील. ते म्हणाले, वत्स, शिवतत्व आणि गुरुतत्व एकच आहे. अर्थात जगाचे कल्याण करणारी शक्तीच गुरुकृपाने मूर्त होते. गुरुभक्तीसारखी सुलभ उपासना नाही. तपश्चर्या, अनुष्ठाने यांना वेळ लागतो. यज्ञात विघ्ने उत्पन्न होतात, पण निर्मळ भावाने गुरुभक्ती करणाऱ्याला यज्ञ, तप, दाने, अनुष्ठाने या सर्वाचे फळ लवकर प्राप्त होते. अल्पायासे महत्त्व फल प्राप्ती अशी गुरुसेवेची श्रेष्ठ फलश्रुती आहे. आता त्याविषयीची एकच कथाच आहे, ऐका. त्वष्टा हे ब्रह्मदेवाचेच अवतार. त्यांचे पुत्र विद्याभ्यासासाठी गुरुगृही राहायचे. ते आपल्या गुरूंची मनोभावे सेवा करायचे. एकदा पावसाळ्यात त्यांची पूर्ण पर्णकुटी ठिकठिकाणी गळू लागली. तेव्हा गुरुजी त्यांना म्हणाले, तुम्ही माझ्यासाठी गळणार नाही, कोसळणार नाही असे भक्कम घर बांधा. गुरुपत्नी म्हणाल्या, तुम्ही माझ्यासाठी न विणलेली व न शिवलेली अशी प्रमाणबद्ध रंगीत चोळी आणा. गुरुपुत्र म्हणाले, तुम्ही मला माझ्या इच्छेनुसार कुठेही घेऊन जातील, तसेच ज्यांच्या योगे मला पाण्यावरूनही चालता येईल अशा पादुका आणा. गुरुकन्या म्हणाल्या, तुम्ही माझ्यासाठी दोन कर्णभूषणे, माझ्या इच्छेने खेळण्यासाठी कुठेही येईल असे एक खांबी हस्तिदंती, नेहमी नवे दिसणारे व सर्व साधनांनी युक्त असे घरकुल आणि ज्यांना काज काजळी लागणार नाही व ज्यात तयार केलेले पदार्थ नेहमी गरमच राहतील.
अशी स्वयंपाकाची काही भांडी आणून द्या. त्यांचे म्हणणे मान्य करून त्वष्टाचे पुत्र त्या वस्तू आणण्यासाठी निघाले. त्यावेळी त्यांना या सर्व मागण्या कशा पूर्ण करायच्या याचीच चिंता लागून राहिली आणि हे गुरुकार्य आपल्याकडून सिद्धीस जाणार नाही म्हणून सारखे रडू येत होते. ते आत्महत्येचा विचार करू लागले. तेवढ्यात त्यांना एक साधू भेटले. त्यांची चिंता जाणून ते म्हणाले, बाळ, काळजी करू नका, तुम्ही काशी क्षेत्री जा. ते अत्यंत प्रभावी आणि अतिप्राचीन शिवपीठ आहे. तिथे विश्वनाथांची आराधना करा. त्यांच्या कृपाप्रसादाने तुमची कार्यसिद्धी होईल. मग त्या साधूंनी त्वष्टपुत्रांना काशी क्षेत्राचे महात्म्य सांगितले. तेव्हा ते म्हणाले, महाराज, मी खूप लहान आहे. काशी कुठे आहे हेही मला माहीत नाही. मी तिथे कसा जाणार? त्यावर ते म्हणाले, एवढेच ना, मग मीच तुम्हाला तिथे नेतो, कारण काशी यात्रा घडली नाही तर मनुष्य जन्म व्यर्थ समजावा. साधूंनी त्या शिष्यांना योग सामर्थ्याने तत्काळ काशी क्षेत्री नेले आणि तिथे स्थापन करण्यात आलेल्या शिवलिंगाचे कोणत्या क्रमाने दर्शन द्यावे ते समजावून सांगितले. तसेच काशीच्या पंचक्रोशीतील पवित्र स्थानी जाऊन त्यांचेही दर्शन घेऊन यावे असे सांगितले. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हे कमेंट करून नक्की सांगा.